sawantwadiतील समाजसेवकांचा तसेच ज्यांनी आपले आजोबा स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय रामचंद्र मोरजकर, ज्यांनी बॅरिस्टर नाथ पै, कैलासवासी मधु दंडवते, स्वर्गीय जयानंद मठकर यांच्यासोबत समाजवादी चळवळीत सक्रिय सहभाग घेऊन काम केलं, अशांचा ज्यांना वारसा लाभला ते युवा रक्तदाता संघटनेचे तरुण तडफदार अध्यक्ष आणि जिथं सगळं काही वाटतं कमी तिथं देव्या सूर्याजी यांची हमखास हृदयापासूनची हमी, अशा या युवा रक्तदाता संघटनेच्या तरुण युवाईचा आयडॉल असलेल्या झपाट्यानं काम करणाऱ्या युवा मित्र देव्या सूर्याजी यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून लक्ष लक्ष हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, तत्कालीन परिस्थितीत वैनतेयमध्ये आलेला आजोबांचा लेख वाचला आणि अशा लोकांचा आदर्श घेऊनच शालेय जीवनापासून सामाजिक कार्यात देव्या सूर्याजी यांनी सहभाग घेतला. यावेळी लोकांच्या अनेक समस्या त्यांनी जाणून घेतल्या. यात सर्वात मोठी समस्या आरोग्याची वाटली, जी आजही फारशी बदललेली नाही. अपघात, प्रसूती, शस्त्रक्रियेवेळी रक्तासाठी रुग्णांच्या नातेवाईकांना होणारा त्रास पाहून देव्या आणि त्यांच्या मित्रांचं काळीज अस्वस्थ झालं. यावेळी ते आपल्या मित्रमंडळीसह मदतीसाठी पुढे सरसावले आणि देव्या सूर्याजी ग्रुप यांच्या माध्यमातून काम करता करता पुढे युवा रक्तदाता संघटनेचा जन्म झाला. बघता बघता अनेक जण युवा रक्तदाता संघटनेशी जोडले गेले. आज देखील सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटक, कोल्हापूर, मुंबई आणि पुणे अशा विविध ठिकाणी संघटनेचे सदस्य रक्तदानासाठी अहोरात्र झटतायत. तब्बल 11 वर्ष दिवस रात्र ऊन वारा पाऊस न पाहता रक्तदान हे पवित्र दान मानून देव्या सूर्याजी आणि त्यांची युवा रक्तदाता संघटना काम करतीये. 2019मध्ये कोल्हापूर येथील पूरप्रसंगी संघटना स्वतः त्या ठिकाणी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावली. निगुडे, असनिये, घारपी, दोडामार्ग येथील पूरपरिस्थितीही त्यांनी चांगल्या प्रकारे हाताळली. पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. आपत्कालीन परिस्थितीत अपघात अशा समाजावर आलेल्या अनेक संकटात सामाजिक भान जपत संघटनेचे सदस्य कार्य करतात. जागतिक संकट कोरोना अर्थात कोविड-19मध्ये पहिल्या लाटेत संपूर्ण शहरात स्वतः संघटनेच्या सदस्यांनी मोफत जंतुनाशक फवारणी करून पुढाकार घेतला आणि प्रशासनाला बळ दिलं. तसेच पहिल्या लॉकडाऊनच्या दुसऱ्या दिवशी रुग्णांची गरज ओळखून ज्यावेळी कोणीच घराबाहेर पडत नव्हतं तेव्हा देव्या आणि त्याची टीम लाईफटाईम रुग्णालय पडवे येथे जाऊन पहिलं रक्तदान शिबिर घेतलं. शस्त्रक्रियेसाठी असलेल्या रुग्णांना जीवदान दिलं. याच काळात आर्सेनिक अल्बम गोळ्यांचं मोफत वाटप देखील त्यांनी केलं. गर्भवती महिलांना आणि रुग्णांना मोफत रुग्णवाहिका सेवा दिली. उपजिल्हा रुग्णालयाला ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर वाटप करून आरोग्य व्यवस्था सुधारावी यासाठी प्रयत्न केले. रक्तपेढी बंद पडू नये यासाठी लक्षवेधी आंदोलन करून सरकारला ठिकाणावर आणलं. अनेक बदल देव्या आणि त्यांच्या टीममुळे आज झालेले दिसतात. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी केलेल्या रक्ताच्या आंदोलनाची दखल घेऊन मंजुरी प्रक्रियेला गती मिळाली आणि ती प्राप्तही झाली. असंख्य गरजू रुग्णांना रक्त कार्ड्स देऊन मोफत रक्त पिशव्या मिळवून देण्यासाठी देव्या सूर्याजी आणि त्यांची युवा टीम सदैव कार्यरत आहे. लॉकडाऊनमध्ये जखमी अवस्थेत मदतीसाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संघटना उभी होती. लॉकडाऊनमध्ये जखमी अवस्थेत असलेल्या निराधार जोडप्याला वृद्धाश्रमाचा आधार देऊन आश्रय दिला. गोरगरिबांना धान्य वाटप, भटक्या मुक्या प्राण्यांना लॉकडाऊन संपेपर्यंत जेवण देण्यासाठी युवा रक्तदाता संघटना आणि देव्या सदैव तत्पर होते. सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात संघटना कार्य करते. हजारो रुग्णांना रक्तदान करत जीवदान देते. वेळ, काळ, जात, धर्म, पंथ हे सगळं विसरून फक्त मदतीला जाणाऱ्या तमाम रक्तदात्यांचा संघटनेला सार्थ अभिमान आहे. आजपर्यंत युवा रक्तदाता संघटनेच्या सदैव सोबत राहिलेल्या सर्व मित्रपरिवार आणि सर्व ज्येष्ठ व्यक्ती, सामाजिक राजकीय व्यक्ती, रुग्णांचे नातेवाईक आणि त्यांचे आशीर्वाद कायम पाठीशी आहोत. भविष्यात रुग्ण कल्याण नियामक समितीच्या आणि संघटनेच्या माध्यमातून समाजासाठी काम करत असताना सर्वांच्याच पाठिंबामुळे रुग्णमित्र, रक्तमित्र म्हणून आज देव्या सूर्याजी चांगलं काम करतायत. तीच संधी आणि ऊर्जा देव्या यांना मिळो हीच श्री देव पाटेकर आणि उपरलकर चरणी सत्यार्थची प्रांजळ प्रार्थना. माणुसकीची सदैव जपणूक करणारा हा दिलदार युवा मित्र दुर्गेश उर्फ देव्या सूर्याजी, संस्थापक अध्यक्ष, युवा रक्तदाता संघटना sawantwadi आणि रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्य, आमदार प्रतिनिधी यांना वाढदिवसाच्या हृदयापासून लक्ष लक्ष शुभेच्छा. देव्या सूर्याजी यांच्या कार्याला मनापासून सलाम.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेर ज्या ज्या ठिकाणी रक्ताची गरज असेल तर त्या ठिकाणी आम्ही युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून त्यांना जी जी काय गरज असेल रक्ताची म्हणा किंवा रुग्णांना जी काय त्यांच्या ज्या काय त्रुटी असतात तर त्या सोडवण्यासाठी आमची संघटना कायम बांधील असते. आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या ठिकाणी म्हणजे मग जिल्ह्यात असो किंवा जिल्ह्याबाहेर असो, गोव्याला गोवा बाभूळ या ठिकाणी ज्यावेळी हार्टचं जेव्हा शस्त्रक्रिया असते त्यावेळी जवळपास 10च्या वर डोनर लागतात किंवा 5च्या वर डोनर लागतात. मग त्यावेळी रुग्णाच्या नातेवाईकांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होते. त्यावेळी मग ते आमच्या संघटनेशी संपर्क करतात. मग त्यावेळी आम्ही त्यांना जितके डोनर लागतील त्या आणि त्यांना जेवढे मिळालेले आहेत त्याच्यावर त्यांना हवे असतील तेवढे डोनर द्यायचं काम आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. तसंच कर्नाटक या ठिकाणी म्हणजे बेळगाव या ठिकाणी KLEमध्ये सुद्धा ॲडमिट असलेला आहे, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये ॲडमिट असलेला आहे किंवा आमच्या संघटनेशी ज्या संयुक्तिक ज्या संस्था आहेत त्यामध्ये युनिक ब्लड मोटिवेटर्स मुंबईची जी श्री जय साटेलकर यांची संघटना आहे, तर त्या संघटनेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही रक्तदाते देण्याचं आणि त्यांना रक्तदाते पुरवण्याचं काम करत असतो. तर अशा प्रकारे हे आमचं जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेर रक्तदानाच्या संदर्भात जे काही काम असतं हे चालू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात व सिंधुदुर्ग जिल्ह्याबाहेर ज्यावेळी गोव्यामध्ये ज्या ज्यावेळी रक्त लागेल त्या त्यावेळी त्यांनी हक्काने म्हणून आम्हाला हाक मारावी. आम्ही त्या त्यावेळी त्यांना 100% साथ देण्यासाठी आमची संघटना, आमची मित्रमंडळ हे पूर्णपणे त्यांच्या रुग्णांच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहील. ज्या ज्या ठिकाणी रक्ताची कमतरता असेल त्या ठिकाणी 100% आमची संघटना हे पूर्णपणे उभी राहील. ज्या ठिकाणी रक्ताची कमी त्या ठिकाणी आमची युवा रक्तदाता संघटनेची 100% हमी ह्या ब्रीद वाक्याखाली आमची संघटना पूर्णपणे काम करत आहे आणि ह्या पुढे काम करत राहील. आणि जसं रक्ताचं नातं नाही त्या पलीकडचं असं आमचं सर्व जनसामान्यांबरोबर, रुग्णांबरोबर आमचं रक्ताचं नातं तयार झालेलं आहे. हे रक्ताचं नातं असंच शेवटपर्यंत कायम अतूट राहील यासाठी मी पाटेकर व उपरलकर चरणी प्रार्थना करतो व माझ्या वाढदिवसा दिवशी मी जनसामान्य सर्व रुग्णांना व लोकांना एकच आमचा एक उद्देश आहे की कोणताही रुग्ण हा रक्ताअभावी दगावता कामा नये यासाठी आम्ही पूर्णपणे बांधील आहोत.